हाय माझ्या मित्रमैत्रीण, तर कसे आहात? पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओवरती खूप खूप मनापासून तुमचं स्वागत करत आहे. तर आता सध्या सायंकाळचे वाजले साडेपाच वाजलेले आहेत. आता मी कपडे पूर्ण बाहेरून काढून आणलेली आहे. तर पूर्ण कपड्याचे आता मी घड्या करून घेते आणि ते रामच्या वाकऱ्यात लहानवाले त्याचे पण घड्या करून घेते. मी त्याला वारू टाकली होती सकाळला, ते पण वाळलेत मस्तपैकी. आणि पूर्ण कपडे आता मी घड्या करून या दोरीवरती ठेवते आणि लहान कपडे आहेत तेही घमेल्यामध्ये ठेवून देते कपडे घड्या करून. आणि राम ना आरोही बघू शकतो मस्त खेळून राहिलेले आहे आणि राम पण खेळून राहिलेला आहे. ते व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत आणि जे नवीन असाल ते चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि पूर्ण व्हिडिओ बघा शेवटपर्यंत. तर माझे घरातले पूर्ण कचरा काढून झालेला आहे, झाडून झालेले आहे घरातलं. तर आता मी बाहेर आले झाडण्यासाठी. तर आता मी इथून पूर्ण झाडून घेते बाहेरून जागा. तर इथून मला मला दुपारी दोन तीनदा झाडावंच लागते. आणि आता मी झाडून घेते पूर्ण. आणि राम बघू शकता मस्त पायरी बसलेला आहे. तिकडे पाटरा आहेत लहानवाले छोटेवाले, ते त्याला बघत आहे तो. तर इथे माझे पूर्ण कामं झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. तर या दोघांची आंघोळ राहिलेली होती, म्हणजे कसं रामने सकाळला आंघोळ काय केली नव्हती कारण की तो झोपलेला होता. तर आरोहीने केली होती सकाळी आंघोळ. तर कसं मी रो रोज सायंकाळला दोघा दोघांची पण सायंकाळला आंघोळ करून देते. गरमी जास्त असल्यामुळे कसं किचकिच लागते आणि रात्रीला झोप पण चांगली लागते आंघोळ केल्यानं सायंकाळला. तर, तर दोघांची पण टपामध्ये बसून आंघोळ करते, त्यांना खूप आवडते टपामध्ये बसायला. तर त्या रामला पण बसवते त्या टपामध्ये मी. त्या दोघांची पण आता का करून देते, अगोदर रामची करून देते, मग नंतर आरोहीची करून देते आंघोळ. तर ते पाण्यासोबत खेळून राहिले टपामध्ये.
आंघोळ झालेली आहे रामची. राम हा टावेल इथं आहे ना टावेल. हा ना? हाय, हाय. आंघोळ झाली लांबची हो ना लांब? का पाहिजे का पाहिजे घे इथं. का खाली खाली ठेव ना. ये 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 कोण रडते कोण रडते? गरमी गरमी आ कसं मस्त मग. हाय बाय. झाली आंघोळ घे. हा का करते तू? हा का करते? फेकते पाडते. खाऊ नाही ते.
तर आमच्या इकडे शुक्रवारला बाजार भरते. तर आईच्या आरोहीच्या पप्पांनी बाजार आणलेला आहे. वांगे, टमाटर आणि भाजीपाला सर्व, फुलगोबी, वांगे, ढेमसेगिन. तर हे पूर्ण भाजीपाला मी ठेवून दिलेलं आहे टोपलीमध्ये. आणि बघू शकतो खाऊचे पुढे ठेवलेले आहे, खालीच ठेवलेले आहे, कारण की राम खेळत होता आणि खात पण होता तो पण. तर आणि आरोही आणि तिचे पप्पा बाहेर बसून आहेत आणि राम आतमध्ये खेळत आहे. तर अंडे पूर्ण तळून घेते मी, तेल गरम झालेलाच आहे. तर आता तळून घेते. आणि राम पण खेळून राहिलेला आहे. तर टमाटरचा पेस्ट घेतली, याच्यामध्ये कांद्याचा पेस्ट आणि अद्रक लसणाची पेस्ट घेतलेली आहे. तर लालसर होईपर्यंत पूर्ण तळून घेते अंड्याला. आणि दोन अंडे आहेत ते मी तळणार नाही, कारण की त्यांना जास्त आवडत नाही तळलेले अंडे, तर त्यांना नाही तळणार नाही, हलके फारच तळणार मी.
काय झालं? हा, खा खा.
तर आता वाजले आहेत नऊ वाजलेले आहेत. कसं आज स्वयंपाकाला उशीरच झाला, कारण की मी पाणी भरत होती आठ वाजेपर्यंत आणि त्यांनी पण भाज भाजीपाला आणला होता, तर ते भाजीपाला ठेवायला गेलो उशीरच झाला, तर म्हणून वेळ झाला स्वयंपाकाला. आता भाजी करून घेते मी. तर याच्यामध्ये टाकलेले तेजपान टाकलेले आहे आणि कांद्याचा पेस्ट, मग त्यानंतर मी अद्रक लसणाची पेस्ट टाकणार आहे. इथे कांद्याचा पेस्ट पण छानपैकी शिजलेला आहे. आता अद्रक लसणाची पेस्ट पण टाकून घेते, याला पण मस्त शिजू देते. आणि वाटीमध्ये मसाला पावडर मिक्स करून ठेवली आहे पाण्यामध्ये, ते पण टाकणार आहे, कारण की मी खडा मसाला काही वाटले नाही, कारण की वेळ झाला होता आणि भूक पण लागली होती. तर मग तेव्हा वाटत आहे आणि ते यांनीच घेऊन आणलेलं आहे दुकानातून. तुम्ही बघू शकता राम कसं डब्बे लावून राहिलेला आहे, एकटाच खेळते. तर त्याच्या तेवढं कोणती पण वस्तू राहू द्या, तर त्यांच्यासोबतच तो खेळत राहते. तर डबे पूर्ण फेकफाक केलेले आहेत त्यांनी रामनी आणि खेळून राहिलेले आहे.
राम का खेळताय?
आणि आरोही आपला पप्पा जेवढा बाहेर बसलेली मोबाईल बघत आहे ते, हा माझ्या जेवढा राम खेळून राहिलेला.
याच्यामध्ये तिखट, मीठ, मसाले सर्व शिजलेले आहेत. आता मी याच्यामध्ये वरून सांबार टाकून घेते. नंतर हा मसाला शिजल्यानंतर मी अंडे टाकणार आहे, उकडलेले म्हणजे तळलेले अंडे. आणि दोन आहेत ते सगळे अंडे कापून ठेवलेले होते. तसे अंडे गुड्ड्यांच्या पप्पाला खूप आवडतात, तर त्यांच्यासाठी ते दोन अंडे कापलेले आहे. तर मसाला मस्तपैकी शिजलेला पण आहे, तेल पण सुटावलेलं आहे. तर आता मी थोड्या वेळानंतर मी टाकणार आहे अंडे. इथे माझा पूर्ण स्वयंपाक झालेला आहे. पोळ्या काही केली नाही आज, फक्त भात न भाजी बनवली. तर पोळ्या सकाळच्या होत्या तर नाही बनवली पोळ्या, नाही नाहीतर आरेच्या पप्पाला तेवढ्या पोळ्या पण नाही आवडत, त्यांना जास्त भातच आवडते. तर इथे माझे पूर्ण स्वयंपाक झालेला आहे, भाजी पण शिजलेली आहे अंड्याची, आणि एका साईडला भात पण मांडलेला होता तो पण शिजलेला आहे. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नाही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तर बाय बाय.